जळो माझे कर्म वाया गेली कटकट, झाले तैसे तट नाही आले अनुभवा. आता पुढे धीर काय देऊया मना, ऐसे नारायणा प्रेरिले ते पाहिजे. गुणवंत केले दोष जाणायासाठी, माझे माझे पोटी बळकट दूषण. तुका म्हणे आहो केशी राजा दयाळा, बर वाहालळा पाळी येले शेवटी. जळोत ती तेथे उपजविती अंतराय, सायासाची जोडी माझी तुमचे पाये. आता मज साह्य येथे करावे देवा, तुझी घेई सेवा सकळ गोवा उगवुनी. भोगे रोगा जोडोनिया दिले आणि का, अरुची ते हो का आता सकळापासूनी. तुका म्हणे असो तुझे तुझे मस्तकी, नाही ये अवलोकी की आता मज वर्तने. न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्वी विश्वांबर परिहारीची नलगे. परी हे अनावर अवरिता आवडी, अवसान ते घडी पुरो एकी देत नाही. काय उणे मज येथे ठेविली ये ठाई, पोटा आलो तई पासून या समर्थे. का म्हणे अवघी आवरली वासना, आता नारायणा दुसरिया पासून. तुझ सवे आम्ही अनुसरलो अबळा, नको अंगी कळा राहो हरिहीन देऊ. सासुरवासा भीतो जीव ओढे तुझ पाशी, आता दोही विशी लज्जा राखे आमुची. न कळता संग सहज झाला खेळता, प्रवर्तली चिंता मागिलाची यावरी. तुका म्हणे असता जैसे तैसे बरवे, वचन या भावे वेचूनिया विनटले. कामे नेले चित्त नेदी अवलोकू मुख, बहु वाटे दुःख फुटो पाहे हृदये. कागा सासुरवाशी मज केले भगवंता. आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही. प्रभातेशी वाटे तुमच्या यावे दर्शना. येथे न चले चोरी उरली राहे वासना. येथे अवघे वाया गेले दिसती सायास. तुका म्हणे नास तुका म्हणे नास दिशे झाल्या वेसाचा.